श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा अशीच तुम्हाला प्रार्थना करेल. तर आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आपला समजला असेल तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून की आपल्या जे संकल्पयुक्त सेवा आता चालू करणार आहेत महिला, आपल्या सेवेकरी जे आहेत ते किंवा केलेली आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असा म्हणजे आजचा व्हिडिओ आहे. त्यांच्या प्रश्नांची उत्तरं जे आहे ते निश्चितच मिळतील, म्हणून व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा, समजून घ्या आणि प्रत्येकाचे प्रश्नाचे उत्तर याच्यात दिलेले आहेत. मी जे मला प्रश्न विचारण्यात येतात किंवा तुमच्या मनातील ज्या शंका आहेत त्यांचं उत्तर तुम्हाला इथे मिळेल. आता स्वामीचरित्रसारामृत जो ग्रंथ आहे आपला महाराजांचा, त्या ग्रंथाचं पारायण चालू आहे महिलांचं, ठीक आहे. तर त्याविषयी काही प्रश्न आहेत, मेल आलेले होते, बरेच काही प्रश्न विचारण्यात आलेले ते कमेंट्समध्ये, इंस्टाला पण विचारले, त्यामुळे ही लिंक जे व्हिडिओची तिकडे पण टाकायची मला, म्हणून हा जो आहे आजचा विषय तो मी आज करणार आहे. प्रश्न आहेत त्याविषयी उत्तर देणार आहे. आता स्वामीचरित्रसारामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे आपल्याला, बरोबर, प्रकट दिन येत आहे म्हणून. तर आपण जी सेवा आहे ती सेवा गुरुवारीच चालू करायची का ताई मी? तर तसं काही एक नाही आहे की तुम्ही गुरुवारीच चालू करा, कुठल्याही वारी तुम्ही चालू करू शकता, त्याच्यात काही हरकत नाही. आता तुम्ही बोलाल की ताई मठ केंद्र त्याच्यातच जाऊन खडीसाखर ठेवून आली नाही मी आणि घरी पारायण चालू केलं करणार आहे तर चालेल का? किंवा माझ्या घराजवळ मठ किंवा केंद्र नाही आहे तर आता काय करू मी? मला महाराजांना बोलायचं आहे, कारण आपण संकल्पयुक्त सेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपण मठात केंद्रात जातो, नारळ खडीसाखर महाराजांना ठेवून येतो आणि महाराजांना आधी सांगून येत असतो, बरोबर, आणि नंतर घरी आपण सेवा चालू करत असतो. तर आपण जर मठ केंद्र नसेल तर आपल्या देवघरासमोर बसून आपण नारळ खडीसाखर घ्या, तिथे बसल्यानंतर महाराजांना बोला, आपल्या मनातल्या इच्छा काय आहे ते नंतर संकल्प करा, नंतर आपण सेवा चालू करू शकतो. आणि ते नारळ आणि खडीसाखर जे असेल ते नंतर आपण जेव्हा आपण मठात जातो तेव्हा आपण ठेवून यायचं आहे. आणि समजा तुमची सेवा चालू झालेली आहे आता, ताई मी खडीसाखर नारळ ठेवलेलंच नाही, मला म्हणजे ते माहिती नव्हतं, तुम्हाला माहिती नव्हतं, कल्पना नव्हती या गोष्टीची, ठीक आहे. आज मी जेव्हा पण तुम्ही माझा हा व्हिडिओ बघणार आहे तेव्हा तुम्ही नारळ खडीसाखर घ्या, मनात शंका येऊ नका द्या, तेव्हा महाराजांना बोला आणि महाराजांना सांगा की महाराज मला माहिती नव्हतं तर आज मी तुम्हाला विनवणी करत आहे, ते नारळ खडीसाखर नंतर तुम्ही मठात जाऊन ठेवून येऊ शकतात, हे लक्षात घ्या. तर मनात तुम्ही शंका घेऊ नका आणि तुम्ही सेवा करा. महाराज हे गुरु आहेत. गुरु म्हणजे काय? गुरु हे सर्वस्व असतात आपले. आई वडील, बहीण भाऊ, मित्र, सखा जे काही ते गुरु असतात. आपले आई वडील ज्याप्रमाणे आपलं समजून घेत असतात तसंच आपले महाराज सुद्धा समजून घेत असतात. तुमचं प्रामाणिक मन असेल, तुम्हाला खरंच माहिती नाहीये तर निश्चितच राहा, निश्चिंत राहायचंय आणि निश्चित महाराज ऐकत असतात, त्यामुळे शंका घेऊ नका. आता पुढचा प्रश्न आहे, ताई मला गावाला जायचंय, मग मी काय करू? मग दोन दिवस सेवा स्किप केली तर चालेल का? हे बघा, आपण जेव्हा संकल्प करतो, म्हणून मी दोन तीन जे आपले व्हिडिओ झाले त्याच्यात काय बोलली तुम्हाला, अखंड शब्द बोलायचा नाही. अखंड म्हणजे काय? मासिक धर्म सोडून अखंड म्हणजे रोजच्या रोज करणं, त्याला अखंड बोललं जातं, खंड न पडता.
तर आपण अखंड शब्द म्हणून सांगत असते की मी यूज करायचा नाही आहे, फक्त मी पारायण करणार आहे हे वापरायचं. तुम्ही गावाला जात आहात, सासरी गेलात तर तुमचं पारायण चालेल. जर तुम्ही माहेरी किंवा दुसऱ्या ठिकाणी जात असणार, पारायणच नाही कुठलीही सेवा तुम्ही जी संकल्पयुक्त करत आहेत ती सासरी चालत असते, माहेरी किंवा दुसऱ्या गावी कुठेही गेला तर ती सेवा चालत नसते. ठीक आहे. आता ताई त्यांच्या घरचं अन्न जे असतं परान्न बोललं जातं. आता माहेरी गेलो आपण तर परान्न बोललं जाईल, मग मी ते ग्रहण करू शकते का? तुम्हाला सांगितलंय की आई वडील जे आपले जवळचे नातेवाईक असतात ते आपल्याला माहिती आहे, त्यांचे आचार विचार कसे असतात, ते कसे आहेत, आपल्याविषयी पण कसे ते माहिती असतं, म्हणून आपण गायत्री मंत्र बोला तीन वेळा आणि अन्न ग्रहण करू शकतात. ठीक आहे, हा प्रश्न झाला इथे. पुढचं अजून तुम्हाला सांगेल की ताई वेळ एकच ठेवायची का पारायण किंवा कुठलीही सेवा करत असतो? हे बघा, संकल्पयुक्त सेवा करत असताना हा पण एक छोटासा नियम आहे की वेळ एक ठेवली तर अतिउत्तम. वेळ एक, आसन एक, माळ जप जी असते ती एक, ग्रंथ आपला स्वतःचा असावा, हे छोटे छोटे नियम आहेत. पण याच्यातला जो वेळेचा आहे, आता आसन, माळ आणि ग्रंथ आपलाच हवा. ठीक आहे. पण आणि दुसरं आहे की वेळ, वेळ कसं लहान मुलं असतात, कोणाकोणाचे मुलं झोपतात, कधी उठतात, कधी काय होतं, प्रॉब्लेम असतो, किंवा जॉईंट फॅमिली आहे, एखाद्याच्या घरात पाहुणेच येऊन गेले आपल्या वेळेवर. जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवेचा जर वेळ ठेवला तर वेळ बोलायचा नाही आपण संकल्पामध्ये, मागे पुढे होऊ शकतो, चालतं, काही हरकत नाही, थोडंफार मागे पुढे झालं चालतं, ते मनात तुम्ही शंका घेऊ नका. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न काय होता, ताई आपण पारायण करणार आहे तर पारायण करत असताना माळ जप करायचीच आहे का आणि तारक मंत्र पण बोलायचाच आहे का? हे बघा, पारायणाचा तुम्ही संकल्प केला आहे तर पारायण तुम्ही कंटिन्यू करा. माळ जप म्हणजे आपली इच्छा आहे की आपल्याला सेवा करायची आहे, ते जर आपण संकल्पामध्ये बोललेले नाही आहे तर एकच माळ जप घेतला तरीही चालेल, अकरा नाही घेतला तरी. आणि तारक मंत्र जो आहे तो तारक मंत्र आपल्या इच्छेनुसार एक वेळा घ्या किंवा अकरा वेळा घेतला तरी चालेल, नाही घेतला तरी चालेल, पण जपमाळ मात्र एक तरी तुम्हाला घ्यावी लागेल, हे लक्षात घ्यायचं आहे जे आपण पारायण करणार आहे त्याच्यासोबत. पुढचा प्रश्न असा होता की ताई नित्यसेवा करायचीच आहे का? संकल्पयुक्त सेवा जी करत असतो ती आपल्या कामासाठी, आपण संकल्प का करतो, आपलं काम असतं म्हणून संकल्प करत असतो, बरोबर, तर आपल्या कामासाठी करतो, म्हणजे संकल्पयुक्त सेवा वेगळी आहे आणि नित्यसेवा जी आहे ती वेगळी आहे. तुम्ही कितीही जगाच्या पाठीवर तुम्हाला सांगेल कितीही पारायण करा, गुरुचरित्र करा, दुर्गा सप्तशती करा, मल्हारी करा, कोणतेही पारायण करा, पण नित्यसेवा जी आहे तुमची त्याच्यात खंड पडू द्यायचा नाहीये. ठीक आहे, तर मी तेच सांगत होते तुम्हाला, नित्यसेवाचा जो तीन अध्याय आहे ते तुम्हाला वाचन करायचेच आहेत. एक माळ जी आहे अकरा माळी हो, एक माळ हो, ती घ्यायचीच आहे हे सांगेल. आता पुढचा प्रश्न असा होता की ताई मला वाचता लिहिता येत नाहीये, तर वाचता लिहिता येत नाही तर मी सेवा कशी करू, किंवा मला सेवा करायची महाराजांची तर मला वाचन येतच नाहीये तर मी काय करू? तुम्हाला सांगू का, जर तुम्हाला वाचन येत नाहीये तर, कारण वाचन लिहिता येतच नाही तर काय करायचं, तर तुम्ही न नामस्मरण जे असतं, अकरा माळी जप जो असतो किंवा तारक मंत्र, तारक मंत्र ऐकून ऐकून आपला पाठ होतो कालांतराने, बरोबर. तर तारक मंत्र देखील आपण अकरा वेळा तारक मंत्र, ठीक आहे, हे आपण करू शकतो सेवा संकल्पयुक्त. किंवा नामस्मरण अकरा माळी मी रोज करेल, अकरा माळी जप करणं हे सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. तुम्हाला जर पारायण वाचन लिहिता येतच नाहीये तर हे तुम्ही करू शकतात. हा एक प्रश्न झाला. पुढचा प्रश्न असा आहे की ताई आरती मी घेतच नाहीये, मला जमत नाही आरती घ्यायला, किंवा मी घेतली नाही मग माझं काही चुकलं का? जेव्हा संकल्पयुक्त पारायण करत असतो तेव्हा मी म्हणजे बोलते की आरती निदान एक वेळा तरी घ्या, दोन वेळा नाही जमली तर म्हणजे घ्यायचा प्रयत्न करा. तर तुम्हाला एक सांगेल, आरती म्हणजे काय, तर महाराजांना आतरतेने म्हणजे मनापासून आपण हाक मारत असतो. आरतीचं महत्त्व म्हणजे अर्थ हा आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आपल्या घरात आपण महाराजांना बोलवत असतो. आरती घेणं म्हणजे आतरतेने महाराजांना बोलवतो आपण. म्हणून मी तुम्हाला सांगत असते, जेव्हा आपण निदान तुमचं रोज नाही जमत तर संकल्पयुक्त सेवा करत असताना एक वेळा तरी आरती घ्या असं बोलते. आता एका ताईंचा प्रश्न होता, ताई मी आरती घेत नाही, मला जमत नाही किंवा मी घेतली नाही तर काय करू? ठीक आहे, तर तुम्हाला सांगू का, नाही आरती घेत ना तुम्हाला सांगा, किंवा नाही आरती जमत, बोलता येत नाही किंवा वेळ नाहीये, काहीतरी आहे तुमचा प्रॉब्लेम, तुपाचा दिवा लावा, निरांजनी घ्या, ओवाळा. आपण गणपतीची आरती येत असेल तुम्हाला, गणपतीची आरती देखील तुम्ही बोलली महाराजांच्या समोर तरी चालेल. नाहीच आरतीला वेळ आहे तुम्हाला सांगू, निरांजनी ओवाळायची, श्री स्वामी समर्थ म्हणा आणि महाराजांना विनंती करायची आहे, बस एवढं जरी केलं ना तुम्ही, फक्त तुपाचं निरांजन महाराजांसाठी लावा, एवढं मी तुम्हाला सांगेल, महाराजांच्या उजव्या हाताला एवढं तरी करा तुम्ही, कारण आपण करू शकतो. माझ्या घरात आता रोज आरती होत असते, मग मी संकल्पयुक्त पारायण करो किंवा नको करो, पण रोज होते, याचं महत्त्व तेवढं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की तुम्ही एक वेळ तरी घ्या, एक तरी आरती घ्या. महाराजांची आरती नाही जमत, तुम्हाला बोलणार नाही मी की हीच आरती घ्या का तीच आरती घ्या, हा पण प्रश्न असतो की ताई कुठली आरती घ्यायची महाराजांची. आरती कुठलीही घ्या, तुम्हाला जी आरती जमेल ती घ्या, केंद्रात घेतो ती घ्या, नित्यसेवेच्या ग्रंथात आहे ती घ्या, यूट्यूबला भरपूर आरत्या असतात, नाही जमत तिथून आरती तुम्ही लावली आणि आरती ओवाळली तरी चालेल, नाही जमत गणपती बाप्पांची आरती सगळ्यांना येत असते, ती आरती घेतली तरीही चालेल, फक्त रोज आरती घ्या असं सांगेल. नाही आरती घेतली तर नुसतं म्हणजे आपलं तुपाचं निरांजन जे असतं ते महाराजांसाठी नक्कीच लावा. पुढचा एका ताईंचा प्रश्न होता की ताई नैवेद्य मी दाखवत नाहीये, संकल्पयुक्त सेवा चालू आहे माझी, तर नैवेद्य मी दाखवत नाहीये, तर खडी साखरेचा नैवेद्य नुसता ठेवत आहे, चालेल का? तर निश्चितच चालेल, काही म्हणजे घाबरू नका. पण तुम्हाला सांगेल की दाखवायचा एक प्रयत्न करा, कारण आपण महाराज जे असतात एक अस्तित्व असतं आपल्या घरात, ठीक आहे ना. आपल्या घरातील जेवढे दोष असतात त्याच्यावर मी नंतर व्हिडिओ बनेल, आज काही तुम्हाला विषय घ्यायचा नाही आहे. फक्त तरी जो बोलला आहे प्रश्न की खडी साखर ठेवत आहे चालेल का, तर नक्कीच चालेल, पण तुम्हाला सांगेल खडी साखरपेक्षा दूध साखर ठेवा, दही साखर ठेवा, खारे शेंगदाणे असतील ते आणून ठेवायचे आपण, ते थोडेसे ठेवा महाराजांच्या समोर, फुटाणे असतील ते ठेवा. नाही तुम्हाला जेवण ठेवता आलं किंवा शक्य झालं तुम्हाला तर ते ठेवू शकतात. आता वेळ एकच ठेवायची का नैवेद्याची किंवा आरतीची वेळ एकच ठेवायची का ताई, तसं पण काही असतं का? तसं काही एक नाही आहे, कारण आपण संसारिक माणसं आहोत. तुमच्याकडनं नियम किंवा म्हणजे साडेदहालाच आरती पाहिजे किंवा संध्याकाळी साडेसहालाच पाहिजे असं काही एक नाही आहे. फक्त एवढं सांगेल, देवपूजा आपण करत असतो तेव्हा आरती घेऊन टाका तरीही चालेल. केव्हाही घेतली तुम्ही, सकाळी सातला घ्या, सहाला घ्या, केव्हाही तुम्ही जर ऑफिसला जॉबला जात असणार, आता महाराज थोडी ना बोलता मला घेऊन बसा किंवा माझ्या वेळेनुसार तुम्ही चला, नाही, ऑफिसला जायचे सातला तर तुम्ही सहाला आरती घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही, त्याचा वेळ नाही. नैवेद्य पण तेव्हा तुम्ही दाखवून दिला, ऑफिसला निघून गेले तरीही चालेल, याच्यात काही वेळेचं बंधन नाही आहे. तर या गोष्टी होत्या, हे खूप प्रश्न होते ताईं त्यांचे आणि त्याचे उत्तर मला देणं खूप आवश्यक वाटलं, कारण बऱ्याच आपले सेवेकरी दादा ताई त्यांचे जे आहेत पारायण चालू आहेत आणि मनात शंका असतील त्यांचे उत्तरं दिलेले आहेत मी, बऱ्यापैकी उत्तरं म्हणजे तुम्हाला मिळालेले असतील आणि मला नाही वाटत राहिलेले असतील. आता एक महत्त्वाचा खूप प्रश्न होता बघा, तो राहिला. तर एका ताईंचा प्रश्न होता, ताई मी खूप सेवा केली आणि सेवा केल्यानंतर सुद्धा महाराज माझं ऐकत नाहीयेत आणि मी पारायणही केले. तर तुम्हाला सांगू का, या विषयावर खूप मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे नंतर, पण तुम्हाला सांगेल की तुम्ही असं म्हणूच नका की मी भरपूर सेवा केली आणि तरीही इच्छा होत नाहीये. ठीक आहे, तुम्ही जेव्हा मी हा शब्द काढून टाकाल ना त्याच्यातला, तेव्हा तुमची सेवा महाराजांच्या चरणी रुजू होईल. सगळ्यात आधी हा शब्द काढा तुम्ही. आपण कोणीच नसतो, महाराज करून घेत असतात. तुमचं कुठेतरी कमी पडत आहेत तुम्ही स्वतः, आपण स्वतः कमी पडत असतो. आपण ज्यांची सेवा करत आहोत ते ब्रह्मांड नायक आहेत हे लक्षात ठेवा. त्यांना आपल्याकडून सेवा करून घ्यायची म्हणजे आपल्यात काहीतरी खूप जास्त काहीतरी आहे, आपण आवडते सेवेकरी असतो म्हणून आपल्याकडून सेवा पण ते जास्त करून घेत असतात. आपल्यात काहीतरी कमी असते ती भरून काढण्यासाठी महाराज सेवा करून घेत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून म्हणू नका की मी हा मीपणा काढण्यासाठीच महाराज आपली सेवा करून घेतात. म्हणून सेवा करत राहायचं, बोलायचं नाही काय नाही. त्या विषयावर मी नक्कीच दुसरा व्हिडिओ बनेल, तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. तुमची मानसिकता जी असते ती नक्कीच कमी, म्हणजे ते प्रश्न असतात ना आपल्या मनातले, ते नक्कीच कमी होतील आणि महाराजांकडे तुम्ही एकदम म्हणजे व्यवस्थितपणे वळाल. हा हा प्रश्न जो आहे ना त्याच्यावर खूप तो विषय होणार आहे आणि तो मी नक्कीच करेल एक व्हिडिओ. म्हणून नक्कीच आपली सेवा जी असते ती करत राहा. तुम्ही बोलू नका की मी सेवा करून पण माझी इच्छा पूर्ण होत नाही, कारण तिथे आपण स्वतः कुठेतरी कमी पडत असतो.
महाराज असं नाही की महाराजांची सेवा केली महाराज देणार नाहीत असं नसतं. आपण कुठेतरी कमी असतो, आपल्यात कुठेतरी उणीव असते किंवा आपल्यात काहीतरी सुधारणा करायची असते महाराजांना, म्हणून आपल्याकडून सेवा करून घेत असतात. एक वेळा करा, दोन वेळा करा, तीन वेळा करा, पण करत राहा, सोडू नका. महाराज नक्कीच एक दिवस चांगलं फळ देतील हे मी तुला तुम्हाला निश्चित सांगत असते. चला मग सांगितलेली सेवा जी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.